नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे नारी सारीजमध्ये. अ, तुम्ही पाहू शकताय, आता मी अत्यंत सुंदर अशी रेडी टू वेअर नऊवारी वेअर केली आहे. अ, खूप छान असा शाही मस्तानी पॅटर्न आहे. अ, खूप सुंदर असा ब्ल्यू कलर आहे, डार्क ब्ल्यू कलर आहे आणि त्याला कॉन्ट्रास्टमध्ये ग्रीन कलरची छान अशी बॉर्डर आहे. अ, तुम्ही पदरही पाहू शकताय, पदरावरती छान असं वर्क दिलेलं आहे आणि कॉन्ट्रास्ट पदर आहे. अ, इतकी सुंदर नऊवारी, या नऊवारीची किंमत जरी सहा हजार असली तरी ट्वेंटी पर्सेंट ऑफमध्ये ही नऊवारी तुम्हाला फक्त आणि फक्त चार हजार आठशेला मिळणार आहे. अ, तुम्ही या नऊवारीचा सुंदर असा फ्रंट पाहू शकताय. स्टिच नऊवारी आहे पण कुठेही ती स्टिच केलेली वाटत नाहीये. अतिशय नॅचरली फिट अशी ती बसते. तुम्ही बॅकही पाहू शकताय, कुठेही फुगत नाहीये. तुम्ही कोणत्याही साईज शेपचे असाल तो प्रश्नच नाहीये. ही नऊवारी तुम्हाला अतिशय सुंदरच दिसणार आहे. अ, फक्त एक नॉट बांधायची आहे आणि तुम्ही रेडी असणार आहात. एक ब्रायडल वेअर नऊवारी आहे. अ, हा यातला सुंदर असा एक रंग झाला. यात अजूनही कलर ऑप्शन्स इकडे अवेलेबल आहेत. यातला नेक्स्ट कलर आहे छान असा पिंक कलर आणि त्याला पण आपण पाहू शकतोय मोरपिसी कलरची बॉर्डर आहे. यातला नेक्स्ट कलर आहे अ, सुंदर असा स्काय ब्ल्यू कलर आणि त्याला पण आपण पाहू शकतो की कॉन्ट्रास्ट पिंक कलरचा आहे. यातला नेक्स्ट कलर आहे छान असा वाईन कलर किंवा मजेंटा म्हणू शकतो आणि त्याला येलो कलरचं छान असा कॉन्ट्रास्ट दिलेला आहे. तुम्ही कलर कॉम्बिनेशन पाहू शकताय. यातला नेक्स्ट कलर आहे छान असा ग्रीन कलर आणि त्याला पण पिंक कलरची छान अशी बॉर्डर दिलेली आहे. यातला नेक्स्ट कलर आहे छान असा अ, राणी कलर आणि त्याला पण येल्लो कलरचा कॉन्ट्रास्ट दिलेला आहे. नारी सारीजमध्ये अशाच पद्धतीच्या राजलक्ष्मी, राजनंदिनी, शाही मस्तानी, मस्तानी इतक्या व्हरायटीज अवेलेबल आहे. ब्राह्मणी पॅटर्न अवेलेबल आहे आणि तितक्याच फॅब्रिक व्हरायटी देखील अवेलेबल आहेत आणि मोस्ट ऑफ ब्रायडल वेअर आहे आणि सगळ्यावरती ऑलमोस्ट ट्वेंटी पर्सेंट ऑफची ऑफर चालू आहे. तेव्हा नारी सारीजला लवकरात लवकर व्हिजिट करा. नारी सारीचा ॲड्रेस आहे बदलापूर गांधी चौक ईस्ट आणि सानेवाडी वेस्टला देखील शॉप आहे. तुम्हाला हवं आहे तिकडे येऊन तुम्ही शॉपिंग करू शकताय आणि जर का तुम्ही फिजिकली नाही येऊ शकत तर स्क्रीनवर खाली जो नंबर आहे त्याच्यावरती कॉल किंवा मेसेज करून देखील तुम्ही ऑर्डर प्लेस करू शकताय. तेव्हा लवकरात लवकर नारी सारीजला व्हिजिट करा. अशा सुंदर नऊवारीची स्वतःसाठी, होणाऱ्या नवरीसाठी खरेदी करा आणि सुंदर दिसा.